बडे बाबा केसरी निमसोड मैदानाचा टॉप गट सुटला. या गटामध्ये आज आपला कारुंडेच्या अनबान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि त्याचा पायरा कोण होता तर त्याचा पायरा होता पुसेगाव हिंद केसरी येडा लक्ष्या. दोन्हीसुद्धा टॉप नंदी पुन्हा एकदा आज एका जोट्यात आले आणि बघताय काय तो स्पीड लागलाय गाडीला, तुफान असा खूप सुंदर असा स्पीड लागला आहे. आणि आज हा जोड एक नंबर करणार का मित्रांनो? आज फुल कॉम्पिटिशन आहे. साखरवाडी बावऱ्या सरजा धादा हा एवन जोड पळणार आहे. अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर आणि घोटकरांचा सर्जा ही एवन मराठवाडा केसरी असेल अशी अनेक मैदानं गाजवणारी जोडीसुद्धा आहे. परंतु हा सुद्धा मित्रांनो जोड कमी नाही, त्याच्यामुळे टॉपच्या मैत्रीपूर्ण लढती आज आपल्याला बघायला भेटतील. कसा स्पीड लागला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण आणि टॉप अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.